तर हॅलो भावांनो, स्वागत आहे आपलं एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवतो तडकता भडकता एकदम मस्त गेमप्ले, एकदम खतरनाक तरीके खतरनाक असंच गेमप्ले दाखवतो मी तुम्हाला. तर सी एस रँक खेळणार आहे आपण, तो बघू आता या व्हिडिओमध्ये काय होणार ते. पहिला पहिला राऊंड स्टार्ट झाला होता, केलता मी, तर मग त्याच्यामुळे आता दे पाहू आता काय होणार आहे. आता मी जे एटीन घेतलेली, आता पुढं जाऊ, आता डायरेक्ट रश करून देऊ. तर बॅ बंदे तर काही दिसाना झाले, बंदे दिसले काही त्यांना ना असं डायरेक्ट कसं सांगू मी तुम्हाला, आता डायरेक्ट लाल लाल कलरची हेडशॉट मारू त्याला, सातचं डॅमेज पडू राहिलं, पण डोकं फोडू म्हणलं त्याचं, पण डोकं फुटाला. अरे समोरून आला तो, डोकं फोडू त्याला. अरे सोन्या बनली ती, अरे बावळट ते सोन्या कायला घेऊन येत आहे काय माहिती राव. ते सोन्या दोन दोन कॅरेक्टर काय बिना कामाचे. अरे एक ग्रेनेड कुठून आलं माझ्या अंगावर? अरे ते आपल्या टीममेटनंच फेकेलं वाटतं, मला वाटलं आपल्या ऑपोजिट एनिमीनं फेकलं. अरे समोर एक बंदा, त्याला हेडशॉट. अरे त्या चिमकडे, अरे पागल त्या औरात, अरे अरे नालायक तू पळते कुठे नालायक कोणाच्या. अरे थांब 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 थांब, आलोच मी वरती, आलोच आलोच आलोच. आता त्याच्याकडे रश करून, अरे यार मी पडून गेलो खाली, खाली पडलो.
गया भाई. हेलो भाई, इधर एक नीच में नीच में नीच में नीच में एक बंदा, इसको क्लियर कर दो.
तर आता तो वरती असं, अरे टीममेट सांगायला खाली बंद आहे म्हणून आपण वरती काय झाला, मला वाटतं इथं पाण्यात तर लपून नाही बसेल असेल तो.
नीच में एक बंदा है, नीचे चले गए एक बंदा.
हा पाण्यातच लपेल आहे चिमकांडी औरात तेरे को थांब तुला दाखवी तुम्ही.
हाँ मारो मारो भाई.
अरे वर वर ये ये, अरे ये, अरे हेडशॉट लागले. अरे या वाह काय हेडशॉट मारले राव मी त्याला.
हाँ गुड शॉट, लवली.
हेडशॉट मारल्या मारले ते पाण्यात डुबून मेलं, डायरेक्ट आत्महत्या करून घेतली त्यानं.
हाँ किल
त्याला लाज वाटली हेडशॉट खाऊन मेलं म्हणून. त्याला आता पहिला राऊंड आपल्या हातात आला, पहिला राऊंड आपण जिथून गेलो. आता दुसऱ्या राऊंडची तयारी, दुसरी राऊंड आला म्हणजे आता काय ती गन घ्या राव ना, एम पी फोर्टी येते ना. अरे अरे भाई मॅग मॅग, अरे मॅग कुठे घेऊन हिंडू बाबा इमी. चला थॉम्सन घेतो, एक ग्लोवाल घेतो ना, आता डायरेक्ट रश करीत घेऊ हिंडतो डायरेक्ट डायरेक्ट असं असं खतरनाक रश करून देतो का बास तुम्हाला असं मजा आली पाहिजे गेमप्ले पण. असा तुमचं दिल जे ना मन मन जे ना तुमचं गार्डन गार्डन झालं पाहिजे, असं गेमप्ले दाखवतो मी तुम्हाला. आता ही थॉम्सन घेऊन आता मी निघलो इथून. आता डायरेक्ट असा एनिमी पाहतो आणि त्याच्या अंगावर डायरेक्ट म्हणजे थॉम्सनच्या गोळ्या अशा हाणून दाबून धरतो तो का हल्लाच नाही पाहिजे. इकून आला, अरे इकून कोण आलं इकून, अरे अरे समोर नाही ना बाबा, छातीवर मार ना, तिकडे नको मारा. अरे बंद, अरे आला समोरून, अरे ते ग्लोवाल लावलं, ग्लोवाल आला माझ्याकडे बी ते ग्लोवाल आहेच ना, मग रश करून येतो या बॉडी बॉडी मारून त्याला एकदा मारून टाकला. आणि समोरून एक बंदा आणखीन त्याला, अरे ते तर किल चोरी, अरे म्हणजे किल चोरी झालं नाही, म्हणजे मी त्याला मारणार होतो पण ते मारायच्या पहिले त्यानं मारून दिला, किल चोरी झालं ना ते. असं करू करीत राहते यार बंदे यार, किल चोरी नका करा तू राव तुम्ही, असं लई कसं वाटत माणसाला जरा तुम्ही किल चोरी करता. आणि जाऊ द्या आता दु एकच बंदा बाकी त्यांच्यावाला डायरेक्ट आता रश का आता कुठे काय नाही काय माहिती. आपले बंदे त्यांना असे आपले जे तीन बंदे बाचेले आम्ही, आणि त्याच्यातले दोन बंद्याला पिसळे कुत्र्याने डसू डसू आणला राव त्यांना. काय मग काय बोलावं राव त्या तुम्हाला. आणि हा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रामध्ये बी शेअर करा. का तुम तुम्हाला असे व्हिडिओ जर आवडत असेल तर आणखीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि बघू आता काय होतं, दोन राऊंड आपले आले आपल्याकडे. आता मी घेतली घेतली तर कोणतीच गन नाही, मी थॉम्सनच आहे माझ्याकडे. आणि त्याच्यात काय म्हणते याला, काय नाव गड्या या गनचं, किंग फिशर आहे माझ्याकडं. किंग फिशर म्हटल्यावर आता म्हणजे त्या बंद्याची घेतली होती मी, त्या बंद्याला मारून आता रश करून राऊंड स्टार्ट झाला. मी यावेळेस काहीच घेतलं नाही, फक्त ग्लोवाल घेतला, कारण की सेफ्टी माई जर इमर्जन्सीमध्ये जर हे पडलीच तर डायरेक्ट एम पी फोर्टी काढून एम पी फोर्टी ना डायरेक्ट त्याच्यावर हल्ला बोल करून टाकू. आता इथं ड्रॉप लोड करतो, ए डब्ल्यू एम भेटेल आपल्याला मस्त. ए डब्ल्यू एम घेऊन मग असा हवा करू आपण जरसं, म्हणजे कसं दरारा बनला पाहिजे आपला, असं तसं तडकतं भडकतं. आता इथं काय ए डब्ल्यू एम घेऊन घेऊ, ही किंग फिशर देऊ फेकून. आणि चला आता आता बंदे पाहू, बंदे चार चार बंदे, एक बी नाही मारलं घ्या तिघांना अजून. ते मला वाटलं मारला असं नाही यार, अजून एक बंदा मारला नाही म्हणलं काय बोला होता ना. चला आता मग चला, अरे ये, अरे थांब तो, अरे ये, अरे ये मा अंगावर चढलं ये, अरे बावळ, अरे मारा त्या बंद्या याला, एकच बंद, अरे एक बंदा, अरे काय करू राहिले तुम्ही यार भाई, एक बंदा मारले नाही, एक बंदा मारासाठी दोन बंदे मला, अरे भाई अरे वाह, योच खरा प्लेअर आहे राव, यालाच लग यालाच काही हाच काहीतरी करू शकणार आता भाई या फ्री फायरमध्ये, कारण की यांना मला रिवाय दिलं म्हणजे हा लय प्रो बंदा आहे, ह्योच काहीतरी करू शकतो. आता I P एलमध्ये सिलेक्शन होतं काय काय माहिती. चला समोर ती पोटी, अरे पोरगीला काय करा राव, हे पोरगी त्या पोरीच्या डोक्यात जे ना मेंदू जो आहे ना गुडघ्यात राहतो, तसंच मी तिथं आम्ही रिवाय उरालो, मेडिकेट मारलो तरी ते समोरच्या बंदाला मारलं, म्हणलं काय बोला आता. आणि समोर इथं रिवाय झाला ना असं वाट राहिलं याला आहे ना, अरे हे काठी याला हेडशॉट डायमंड, अरे डाय, अरे बालाच पडली रे दीडशे, मला वाटलं हेडशॉट देऊ त्याला मारून, पण ते खाली तिथंच प-, पडून गेलं, म्हणजे मलाच पडून गेले. आता लय अवघड झालं माझ्यासोबत. अरे बारे यार, टू वर्स वन we to करना पडेगा अभी इसको, म्हणजे आता याला वन we to कर करू शकतो का आता? मॅग आहे त्याच्याकडे एक थॉम्सन आहे, आता पाहू काय होतं. याला बॉडी बॉडी मारलं त्याने, एक एक तर नॉक केला, आता फक्त एकच बंदा बाकी, तो बी इकडचे. अरे मार, अरे मार एम टेन त्याच्याकडे बी. अरे वाह बरं झालं, त्याची एम टेन जे लोडवर होती आणि त्याच्यामुळं यांना मारू शकला हा. आता तिसरा राऊंड आपल्याकडे आला म्हणल्यावर आता काय, आता फुल कॉन्फिडन्समध्ये आपण एक बी एक सुद्धा आता डायरेक्ट अंगावर जाऊन रश करून टाकू. आता आता एक फक्त एक राऊंड लागतो जितायला म्हणल्यावर आता मागं कशाला थांबायचं, तुम्हाला माहिती आहे. आता तीन राऊंड बॅक टू बॅक जितलं म्हणजे कॉन्फिडन्स लेवल असं वरती असतं एकदम, तुम्हाला माहिती आहे. आता जाऊ, आता एम पी फोर्टी घेतलेली मी, एक ग्लोवाल पण आहे, आता बघू काय होतं ते. पण आता आता कॉन्फिडन्समध्ये असं डायरेक्ट रश करतो मी त्यांच्या अंगावर एम पी फोर्टी घेऊन, बस मी मेलो नाही पाहिजे म्हणजे लय भारी होईन. आता आपले टीममेट कवर देताय नाही देताय काय माहिती, त्यातला एक टीममेट माझ्यासोबतला आहे, दोन नंबरचा जो प्लेअर आहे तो माझ्या स्क्वॉडमधला आहे, तर त्याच्यामुळे आता बघू काय होणार ते. मी तर आलो आता इथं बघू बंदा कुठे. अरे मी अरे अरे हे ग्रेनेड कोण फेकू राहिला, अरे भारे वा, अरे यार डॅमेज दिलाय राव, पण मी की कमी पडलं राव तिला डॅमेज. तर मी रश करतो, अरे वा बाई, अरे मला मागून कुणी कोण पडलं, अरे ते कॅम्पिंग करू राहिले ना, बरं झालं कोरोना होता, नाही तर मला त्यानं लय मारला असतो भाऊ, एका गोळीत ए डब्ल्यू एमचं डॅमेज दिलं मला त्यानं डायरेक्ट. तर मेडिकेट मारून घेतो. आपले टीममेट बी एक टीममेट नॉक झाला तिथं, त्या टीममेटला बी काय करावं, गोलीगत धोका झाला माझ्यासोबत, आज कुठं राहत राहतं का.
आता काहीतरी करावं लागत राव. आता ना पाणी डोक्या, अरे मागून आलं याई, अरे मागून मारलं हो त्याला. अरे बाप काय वाचलं बाबा, त्याला मारून दिलं. आणि अरे वा, याला म्हणता प्रो प्लेअर. अरे बाप बाबा बाबा, अरे काय खतरनाक मारला राव भाई तो. एक मागून येऊन ए डब्ल्यू एमचा असा म्हणजे स्कोपमध्ये हेडशॉट पकडून असा एम धरून असा हेडशॉट मारलं त्यानं मला डायरेक्ट. मला हलाचा चान्स नाही भेटला. आणि तो एक तो तिकून तो काय बोला त्याला, आता तो तर तिकून मारू आला वरती चढून, आणि एक मागून आला इकून मारू आला, एक इकून मागून येऊ आला, एक तिकून मागून आला. असे दहा बारा बंदे घेऊन या तुम्ही आता सी एस रँकमध्ये आणि लपून लपून मारा राव. काय बोला यांना रास कुठं राहत राहत. अरे तुम्ही cs rank push करू राहिले काय काय करू राहिले यार, कॅम्पिंग करून पुश करू राहिले काय खेळते राव तुम्ही? रश करून खेळा ना, असा रश करा ना यार. काय जाऊ दे आता, काय बोलून फायदा नाही. आता तीन राऊंड यावं त्याला अजून दोन राऊंड लागते, तीन राऊंड लोक यायला आणि जिताला तीन राऊंड लागते, आपल्याला एकच राऊंड लागतो. तीन राऊंडमध्ये आपण एक राऊंड जितू शकतो. त्याला आता आपण इथं इकडे येऊन बघू, इथं बंदा आला का? या बंदा आला म्हणजे आता मारितोच मी इकून, तू फक्त बाहेर इकून मागवलं मला मागून येऊन नको मारून देऊ बाबा, मी चाललो पुढं. अरे समोर काठी आली, अरे त्याला डॅमेज, अरे तिनं बिल्ली डॅमेज दिलं रे, मॅग मारवली मला, ती मॅगनं मारवली, वीजचं पुन्हा डॅमेज दिलं आणि पुन्हा बाहेर आली. आता सोनिया तर बनेल तिथं द्रिमिती, अरे द्रिमिती ना सोन्यानं लय मला जगूनच देणं नाही लावलं आता या, या काय बोला या काय म्हणते त्याला, या दोन कॅरेक्टरना जगूनच नाही खेळूनच दे, गेमची पुरी लई लंका लावून टाकली. अरे समोरून बंद याला डॅमेज, अरे मारा याला, अरे मा किलो होता रे, माच किलो होता म्हणा, मॅच नॉक केलं त्याला, दोन किल मारले मी ह्या राऊंडमध्ये. माझ्या हिशोबाने सात एक किल झाले असं. आता आम्ही च-, तिघ बंदे जिंदे, अजून एकच बंदा मरेल आपला फक्त. आता फक्त लास्टला बंदा मरू दिसू द्या त्याला, असं मारितो आता, असं मारितो तुम्ही पहा फक्त. तुम्ही आता फक्त मला भेटला पाहिजे मारायला, नाही तर त्याला आपले बंदेच मारून टाका. अरे आपले बंदे बी ए डब्ल्यू एम काय खतरनाक चालू आहे, ए डब्ल्यू एमचे नुसतेच आवाजच आवाज येऊ राहिले ए डब्ल्यू एम आयचे. काय बोलावं आता, काय म्हण त्याला, काय छाती छलने छलने करू असे ते छातीमध्ये काय तुकडे तुकडे करताय काय माहिती त्याचं काय म्हणतात त्याला बॉडीचा, आणि कुत्र्याला खाऊ घाली आता काय माहिती काय होणार. ते एक बंदा त्या डोक्या आपल्या टीममेटच्या डोक्यावर येऊ राहिला तो बंदा इथे, पण मग आहे कुठं? मला असं वाटलं वरती वरती गेला त्यानं मला ठेवता दाबून असं मॅगचा स्प्रे करून ठेवा मावर, मी जा मरून तिथं जा, मॅच जा आपण हारून काय अवघड काम बाबा. वरती नाही जाणे का मेरे को उपर वरती गेलो म्हणजे मग कामच व्हायचं, त्याच्यामुळे आपण खाली थांबू. आणि अरे वा, मी तर बो-, मी तर सांगत होतो, मी सात किलो असं अराउंड सात किलो आणि चौतीसशे नऊचं डॅमेज. आता एक नंबर हे मी बी प्लेअर. अरे मारलं रे आपल्या बंद्याने यार, खतरनाक तरी काय हे. आणि भुया होऊन गेला यार डायरेक्ट एक पहिली मॅच में डायरेक्ट पहिला भुया. तर हा मी मित्रांनो, तो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेवढं त्याच्यासाठी जय हिंद, जय भारत.